जय शिवराय मित्रांनो, तुमचं कधी 18 वर्ष पूर्ण झालं असेल आणि तुम्ही अजूनही मतदान यादीमध्ये नाव नोंदवलेलं नसेल किंवा तुमचं अजूनही मतदान कार्ड बनवलेलं नसेल तर तुम्ही ते घरबसल्या कसं बनवू शकता व नाव नोंदवू शकता, तर ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बिलकुल विसरू नका. आणि तुमच्या मतदान कार्डमध्ये काही दुरुस्ती करायचं असेल, नाव, फोटो, मोबाईल नंबर, पत्ता इत्यादी सर्व पाहणारच आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर तुम्हाला गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. तुम्ही इथे सर्च करा Voter Registration. Voter registration search करा मित्रांनो. हा सर्च केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इंटरफेस ओपन होईल. तर त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं वोटर सर्व्हिसेस पोर्टल यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, इथे खूप सारे ऑप्शन दिलेले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर तुमचं इथे मतदान कार्ड डाउनलोड पण करू शकता व तुमचं मतदान कार्ड दुरुस्त पण करू शकता व तुमचं ॲप्लिकेशन ट्रॅक पण करू शकता मित्रांनो. तर तुम्ही इथे फॉर्म नंबर 6 भरू आपण की आपल्याला नवीन अप्लाय करायचं आहे. तर इथे पाहू शकता फॉर्म नंबर 6वर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड बनवून द्यायचा आहे मित्रांनो. तर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल ID टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तर इथे माझं ऑलरेडी अकाउंट आहे, तर मी इथं लॉग इनवर क्लिक करतो मित्रांनो. तर तुम्ही इथे अकाउंट बनवून घ्या. तर मी इथे लॉग इनवर क्लिक करतो आणि इथे मोबाईल नंबर टाकून घेतो मित्रांनो. तर व्यवस्थित तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो पण तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करता वेळी दिला होता तो मोबाईल नंबर टाका. त्यानंतर इथे तुमचा पासवर्ड टाका मित्रांनो. तर जो पण स्ट्रॉंग पासवर्ड बनवून घ्या मित्रांनो. तुमचा जो पण पासवर्ड असेल तो तुम्ही रजिस्ट्रेशन करायच्या टायमाला तुमचा स्ट्रॉंग पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमचं इथे कॅप्चर जे आहे ते कॅप्चर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, स्मॉल कॅपिटलमध्ये आणि अंकामध्ये. तर ते कॅपिटल असेल तर कॅपिटलमध्ये टाका आणि अंकामध्ये असेल अंकामध्ये टाका आणि इथे रिक्वायर्ड OTPवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल जो पण मोबाईल नंबर टाकला होता त्यावर एक OTP जाईल, तो OTP इथं टाकायचा मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला जो 6 अंकी OTP येईल तो 6 अंकी OTP इथं टाकून घ्यायचा मित्रांनो. तर तो 6 अंकी OTP टाकून घ्या. 6 अंकी OTP टाकल्यानंतर इथे व्हेरीफाय लॉग इनवर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला तसा डॅशबोर्ड ओपन होईल परत मित्रांनो. त्यानंतर इथे फॉर्म नंबर 6वर क्लिक करायचं आहे. फॉर्म नंबर 6वर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला इथे पाहू शकता इथे तुम्हाला
12 स्टेप दिले आहे, तर त्या 12 स्टेप पूर्ण भरून घ्यायच्या आहे.
इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर त्या सर्वात पहिले तुमची स्टेट सिलेक्ट करा. तुमची स्टेट जी आहे ती स्टेट सिलेक्ट करून घ्या. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं इथे डिस्ट्रिक्ट जे आहे, जिल्हा जो आहे तो जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमच्या इथे विचारलेलं आहे की तुमचं जे पण तालुका आहे तो तालुका टाकायचा आहे. तालुका टाका. तालुका टाकल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं इथे फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचा आहे. तर इथे या कॉलममध्ये तुमचं फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकून घ्या.
तर यामध्ये तुमचं जसं आधार कार्डवर आहे तसंच व्यवस्थित तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं मतदान कार्डमध्ये काही मिस्टेक होणार नाही. तर व्यवस्थितरित्या तुमच्या आधार कार्डवर जसं आहे तसंच तुम्हाला स्पेलिंग टाकायची आहे. त्यानंतर तुमचं इथे सरनेम टाकायचं आहे. तुमचं खाली पाहू शकता मित्रांनो, मराठीमध्ये तुमचं लगेच ट्रान्सफर होऊन येऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे पाहू शकता मित्रांनो, इथे तुमचं आडनाव टाकायचं आहे. आडनाव सरनेम टाका. सरनेम टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला जशाल तसं तुमचं तिन्ही लँग्वेजमध्ये, मराठी, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये आणि उर्दूमध्ये हे लँग्वेजमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुमचं ते फोटो अपलोड करायचा आहे. तर हा फोटो इथे पाहू शकता तुम्ही JPGमध्ये, PNGमध्ये पण अपलोड करू शकता. तर इथे आपण चॉईस ब्राउझरवर क्लिक करू. तर इथे चॉईस ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं इथे तुमचं जे पण चॉईस करून घ्यायचं आहे तुम्हाला, जसा फोटो आणि ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे झूम पण करू शकता आणि रोटेट पण करू शकता. सेव्हवर क्लिक करा. सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं सक्सेसफुली अपलोड झाला आहे फोटो. ओकेवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला खाली दिसेल की तुमचं इथे फादर नेम टाकायचं आहे. इथे फादर, मदर, हजबंड, वाईफ ज्याचं पण तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल त्यांचं वडिलाचं किंवा आईचं किंवा हजबंडचं किंवा वाईफचं फर्स्ट नेम टाकायचं आहे. फर्स्ट नेम टाकून घ्या. त्यानंतर इथे तुमचं लास्ट नेम टाकायचं आहे. सरनेम टाका. इथे तुमचं जे पण आडनाव आहे ते आडनाव टाकून घ्यायचं व्यवस्थितरित्या. तर तुम्ही आडनाव टाकून घ्या मित्रांनो. तर आडनाव टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं परत एकदा इथे तिन्ही लँग्वेजमध्ये तुमचं ते येऊन जाईल मित्रांनो. तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्ही चेक करून घ्यायचं आहे मराठीमध्ये बरोबर येत आहे का नाही ते क्लिअर चेक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सेल्फ तुम्ही स्वतः करता सेल्फ करायचं आहे आणि रिलेटिव्ह असेल तर रिलेटिव्ह करायचं आहे. तर मी सेल्फ आहे तर मी सेल्फ टाकतो. सेल्फवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला इथे तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे ज्याच्यावर तुमचा OTP जाणार आहे. तर तुमचा जो पण मोबाईल नंबर आहे तुम्हाला मतदान कार्डशी लिंक करायचा असेल तर तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून घ्या व्यवस्थितरित्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड OTPवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्ही इथे सेंड OTPवर क्लिक करा. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमच्या मोबाईलवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला तो OTP टाकून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही नवीन पॅन कार्ड काढलेलं नसेल किंवा तुम्ही अजूनही नवीन पॅन कार्डला अप्लाय केला नसेल तर तुम्ही ते कसा करायचा त्यासाठी आपण एक पहिलेच व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ पहा आणि पॅन कार्डला अप्लाय करून तुम्ही घरबसल्या तुमचं पॅन कार्ड पण काढू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, एक योजना अशी आहे की त्या योजनेमध्ये 28 योजनेचा समावेश आहे. तर ती योजना कोणती, तर ती बांधकाम कामगार योजना आहे. तर त्याबद्दल आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याबद्दल पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे व त्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलीचे स्कॉलरशिप व मुलाची स्कॉलरशिप व तुमच्या मुलीच्या लग्नासाठी व तुम्ही तुमच्या घरकुलासाठी अर्ज कसा करायचा त्याबद्दल पण व्हिडिओ टाकलेला आहे व त्यामध्ये एक सेफ्टी किट मिळत असते, तर ती सेफ्टी किटीचा पण अर्ज दिलेला आहे मित्रांनो. तर तो व्हिडिओ पहा आणि अर्ज करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, OTP व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तो OTP टाका. OTP टाकल्याच्या नंतर तुम्ही ते व्हेरीफाय दिसत आहे तुम्हाला, त्या व्हेरीफायवर क्लिक करा.
व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सक्सेसफुली व्हेरीफाय झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ईमेल ID कधी ॲड करायची असेल तुमच्या मतदान कार्डला तर तुम्ही ती ईमेल ID पण ॲड करू शकता. तर ती ऑफिशियल आहे, ऑप्शनल आहे, तर तुम्ही ॲड करायची असेल तर ॲड पण करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, मला ईमेल ID add करायची नाही तर मी ईमेल ID add करत नाही. तर त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे, तर नेक्स्टवर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आधार नंबर विचारलेला आहे, तर तुम्ही इथे आधार नंबरवर क्लिक करायचा आहे आणि तुमचा इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आणि तुमच्याकडे आधार नंबर नसेल तर तुम्ही पुढच्या ऑप्शनवर पण क्लिक करू शकता. तर माझ्याकडे आधार नंबर आहे तर मी आधार नंबर टाकून घेतो. तर आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेचे व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तर इथे आधार नंबर टाकल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्या इथे जेंडर निवडायचा आहे, जेंडर निवडा आणि नेक्स्टवर क्लिक करा. त्यानंतर तुमचे इथे डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, तर तुमच्या जे आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ आहे, तुमची जन्मतारीख, ते जन्मतारीख टाकून घ्यायची मित्रांनो. तर जन्मतारीख टाकून घ्या. आणि मित्रांनो, तुमचं कधी 17 वर्ष वय असेल तर तुम्ही 17 वर्षाच्या वयामध्ये पण मतदान कार्डसाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचं इथे तुमची जी पण जन्मतारीख आहे ती जन्मतारीख टाकून घ्या आणि इथे डॉक्युमेंट प्रूफवर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थचा पुरावा द्यायचा आहे, तर तुम्ही ते पाहू शकता इथे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं ड्रायव्हिंग लायसन किंवा तुमची 10वीची TC इथे तुम्ही ते अपलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्याकडे जो पण यामध्ये डॉक्युमेंट असेल तर तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तो डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथे तो ती डॉक्युमेंटची साईज फक्त 2 MBच्या आतमध्ये पाहिजे, जो JPG किंवा PNG किंवा PDFमध्ये पाहिजे. तर मी ते तुम्हाला इथे मी डॉक्युमेंट सिलेक्ट करतो मित्रांनो. तर इथे डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता चॉईस फाईलवर क्लिक करायचं आहे आणि चॉईस फाईलवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे पण फाईल आहे ते चॉईस करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तो डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर तो डॉक्युमेंट इथे अपलोड करायचा आहे. तो डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता तुमचं जो पण पुरावा आहे तो पुरावा अपलोड करायचा आहे. आणि तुमच्याकडे कधी पुरावा नसेल तर तुम्ही दुसरा ऑप्शन पण निवडू शकता मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला या नोंदणीच्या अर्जामध्ये या 11 स्टेप पूर्ण करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित या 11 स्टेप पूर्ण करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता इथे आपण TC upload करणार आहोत, तर TC upload करू. तर TC upload करून घ्या मित्रांनो. TC upload केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता त्यानंतर तुमची ते सक्सेसफुली TC upload झाले आहे. तर त्यानंतर हे तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आता ॲड्रेस व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. तर तुमची ती बिल्डिंग नंबर किंवा अपार्टमेंट नंबर किंवा तुमचा जो पण बिल्डिंग नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे रोड कोणता आहे जवळपासचा तो रोड टाकायचा आहे, तर रोड टाकून घ्या किंवा मंदिर किंवा मस्जिद काहीही असेल तर ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता त्यानंतर तुम्हाला इथे तुमची जे पण गाव आहे ते गावाचं नाव टाकायचं आहे, तर गावाचं नाव टाकून घ्या मित्रांनो. गावाचं नाव टाकल्यानंतर इथे पोस्ट ऑफिस टाकायचं आहे, तर जो तुमचं जे पण पोस्ट ऑफिस आहे तर ते पोस्ट ऑफिस टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे, तर तुमचा जो पण पिनकोड असेल तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तालुका विचारलेला आहे, तर तो तालुका व्यवस्थित टाकून घ्या मित्रांनो.
तर तालुका टाकून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला इथे परत एकदा डिस्ट्रिक्ट विचारलेला आहे. तर तुमचा जो पण जिल्हा आहे तो जिल्हा निवडून घ्या मित्रांनो. जिल्हा निवडल्यानंतर इथे प्रूफ ऑफ डॉक्युमेंट, तुमचा जो पण ॲड्रेसचा डॉक्युमेंट आहे तर तो अपलोड करायचा आहे. तर यामध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर इथे ते पण 2 MBच्या आतमध्ये पाहिजे. तर इथे चॉईस फाईलवर क्लिक करून मी आधार कार्ड अपलोड करतो मित्रांनो. तर इथे आधार कार्ड अपलोड करून घ्या. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता हे आधार कार्ड व्यवस्थितरित्या अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. तर नेक्स्ट बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे तुम्ही डिसेबिलिटी आहे का, तुमच्यामध्ये काही तुम्ही अपंग आहे का. तर तुम्ही अपंग असाल तर तुम्ही इथे कशामध्ये अपंग आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर मी नाही आहे, तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट करतो. ते ऑप्शनल आहे तर सोडून द्या. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणाचाही मतदान कार्ड घ्यायचं आहे रिलेटिव्हमध्ये, तर रिलेटिव्ह फॅमिली मेंबरमध्ये, तर फॅमिली मेंबरमधलं मतदान कार्ड घ्या. फॅमिली मेंबरमधलं मतदान कार्ड घेतल्यानंतर ते मतदान कार्डावर जसं नाव आहे तसं नाव टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये तुमचं नाव ॲड होईल मित्रांनो. नाहीतर तुम्ही कधी हे ॲड केलं नाही तर तुमचं मतदान कार्ड यादीमध्ये कुठेही नाव चाललं जाईल मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला हे टाकून घ्यायचं आहे. तर हे टाकून घेतल्यानंतर त्यापुढे तुम्हाला इथे रिलेटिव्ह कोणतं आहे तर तुमचं इथे रिलेटिव्ह सिलेक्ट करायचं आहे. तर तुमचं इथे तुम्हाला दिसत असेल की मदर, फादर किंवा तुमचं जे पण असेल तर ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथे हजबंड, वाईफ, तर इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर यामध्ये आपण फादरचं नाव सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे पाहू शकता तुमचं मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे. आणि मित्रांनो मतदान कार्ड नंबर हा वरच्या कोपऱ्याला असतो, तर तो मतदान कार्ड नंबर 10 अंकी असतो, तर तो व्यवस्थितरित्या मतदान कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. मतदान कार्ड नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा त्या फॅमिली मेंबरमध्ये तुमचं नाव ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर इथे मतदान कार्ड नंबर व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर तुम्ही चेक करून घ्या आणि नेक्स्टवर क्लिक करा. इथे कधी तुमचा मतदान कार्ड नंबर व्यवस्थित नसेल तर तुमचा तो मतदान कार्ड इथे व्हेरीफाय होणार नाही. तर मतदान कार्ड नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर तुमचं इथे विलेज निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं इथे परत एकदा स्टेट निवडायचं आहे. तुमचं जे पण राज्य आहे ते राज्य निवडा. राज्य निवडल्यानंतर तुमचा जो पण जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्ही कधीपासून राहत आहात तर ते निवडायचं आहे मित्रांनो. तर ते निवडून घ्या मित्रांनो. तर मी इथे माझ्या जन्मापासून राहतो, मी जन्मापासून डायरेक्ट माझी जन्मतारीख इथे सिलेक्ट करतो मित्रांनो. तर जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर तुमचं ते प्लेस टाकायचं आहे, तुमचं जे जिथून तुम्ही अर्ज करत असाल तर ते प्लेस टाकायचं आहे आणि त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे कॅप्चर दिसेल तुम्हाला मित्रांनो. तर हा कॅप्चर व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. तर हा कॅप्चर व्यवस्थितरित्या टाकून घ्या. जसं अंकामध्ये असेल, कॅपिटलमध्ये असेल, स्मॉलमध्ये असेल तर तसं व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचं आहे आणि प्राव्ह्यू अँड सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तर माझा कॅप्चर चुकला म्हणून मला परत एकदा टाकणं पडत आहे.
तर मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित हे कॅप्चर पाहून टाकून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या 12ही स्टेप पूर्ण झाल्या आहे. तर या 12ही स्टेप पूर्ण झाल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे प्रिव्ह्यू अँड सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर व्यवस्थित तुम्हाला इथे हे कॅप्चर टाकून घ्या. ते कॅप्चर टाकल्यानंतर इथे प्रिव्ह्यू अँड सबमिट एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. तर हा फॉर्म तुम्हाला पूर्ण चेक करून घ्यायचा आहे. तर हा फॉर्ममध्ये तुमचं नाव काही चुकेलं असेल तर तुम्ही अजूनही एडिट करू शकता मित्रांनो. तर हा फॉर्म व्यवस्थितरित्या एक एक अक्षर चेक करून घ्या आणि तुमचं कुठे चुकलं असेल तर तुम्ही तो एडिट करून घ्या. तर माझं काही चुकेलं नाही तर मी सबमिटवर क्लिक करतो आणि येसवर क्लिक करतो. येसवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमच्या इथे पावती डाउनलोड करून घ्यायची आहे मित्रांनो. तर ही पावती डाउनलोड करून घ्या मित्रांनो. पावती डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला एक रिफरेन्स नंबर मिळेल मित्रांनो. तर हा रिफरेन्स नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर ही पावती डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्ही ते बॅक आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तर आपण इथे मध्ये काय काय करू शकतो मित्रांनो. तर यामध्ये तुमचं मतदान कार्डमध्ये डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही मतदान कार्ड डाउनलोड पण करू शकता. त्यानंतर तुम्ही तिथे तुमचं आता ट्रॅक करायचं असेल तर तुम्ही इथे तर रेफरन्स नंबर इथे टाकायचा आहे आणि इथे तुमचं स्टेट निवडायचं आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन कुठं लोक आला इथे ट्रॅक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, इथे तुमचं ॲप्लिकेशन असा फॉर्म दिसेल. तर तिथे या वरच्या कोपऱ्याला तुम्हाला इथे रेफरन्स नंबर दिलेला असतो. तर हे रेफरन्स नंबर इथे तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. S13पासून स्टार्टिंग होत असतो, तर तो रिफ्रेश नंबर व्यवस्थित तुम्हाला तिथे टाकायचा आहे आणि तुम्ही ते तुमचं स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, तर अशा प्रकारे इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर यामध्ये तुम्हाला इथे करेक्शन करायचं असेल तर तुम्ही 8 नंबर फॉर्म पण भरू शकता आणि त्यामध्ये तुमचं नाव, फोटो, पत्ता हे सर्व करेक्शन करू शकता मित्रांनो. तर या अशा प्रकारे नवीन वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर येऊन तुम्ही सर्व काही कामं करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला 90 दिवसाच्या आतमध्ये तुमचं मतदान कार्ड घरी येऊन जाईल मित्रांनो. तुमचं 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचं मतदान यादीमध्ये नाव पण ॲड होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे ते पण घरबसल्या त्यांचं मतदान कार्डला अर्ज करू शकतील मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.